उद्या 12 नोव्हेंबर 2025 कालभैरव जयंती आहे. बऱ्याच महिलांना कालभैरवांच्या मंदिरात आता बऱ्याच अशा कमेंट आल्या की ताई आमच्याकडे कालभैरवांच्या मंदिरात जाऊन देत नाही. तर आमच्याकडे असं नाही आहे, आम्ही कालभैरवांच्या मंदिरात जातो, आम्हाला सेवाही करून दिली जाते आणि दर्शनही घेऊन दिलं जातं. तर तुमच्याकडे असं असेल तर मग तुम्ही तुमच्या गावाचे आवर्जून नियम पाळावे. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना ज्यांना काहीही करणं शक्य होणार नाही तर या कालभैरवांच्या म्हणजे कालभैरव जयंती निमित्ताने तर ज्यांना काही करणं शक्य होणार नाही तर त्यांनी एक छोटासा उपाय करायचा आहे. तो कुठला तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्या कालभैरव जयंती आहे, 12 नोव्हेंबर 2025, वार बुधवार. या दिवशी कालभैरवांचा जन्म आहे. तर आता आपण हा जो दिवस आहे ना हा जन्मदिवस म्हणून साजरी करत असतो आणि या दिवसाने कालभैरव हे शिस्तीचे देवता आहेत, कालभैरव हे तांत्रिक देवता आहेत. जर एखादा कुष्ठरोगी असेल किंवा तुमच्या आयुष्यात जर काही सतत नकारात्मकता घडत आहे, कुठल्या गोष्टीची भीती आहे किंवा काही आजारपण आहे किंवा अगदी तुमच्या पत्रिकेमध्ये जर शनीचा दोष असेल, राहूचा दोष असेल तर त्यातून सुटका मिळावी, तो प्रभाव आहे तर तो कमी व्हावा म्हणून काही उपाय करावे आणि ते केल्याने नक्कीच सगळ्या गोष्टी चांगल्या घडतील. कारण कुठली पण सेवा आणि उपाय करत असताना जेव्हा तुम्ही जेवढा सकारात्मकतेने त्या गोष्टी करताना तर तेवढा तेवढा चांगला अनुभव तुम्हाला बघायला मिळतो. आता तुम्हाला काय करायचं आहे तर बघा, म्हणजेच बुधवारी आपल्याला उद्या काय करायचं आहे तर कुठल्या पण कालभैरवांच्या मंदिरात जाऊन तुम्हाला दान करायचं आहे. तर बघा, तुमचे कर्म जे काही आहेत त्याच्यानुसार प्रत्येकाला आपापलं फळ मिळत असतं. पण जेव्हा तुम्ही दान करत असताना आणि अर्थात ते कालभैरव महाराज बघत असतात, मग तुम्ही कुठल्या पण गरीब व्यक्तीला तुम्ही दान करू शकता किंवा जो कुष्ठरोगी आहे अशा पण व्यक्तीला दान केल्याने चांगलं मानलं गेलं आहे. आणि कुत्र्याला काळं कालभैरवांचं वाहन हे काळं कुत्रं आहे. तुमच्याकडे जर काळं कुत्रं असेल तर जवळपास तर त्यांना तुम्ही नक्कीच दान करू शकता. आणि अगदी काळं कुत्रं नाही येत तर मग कुठल्या पण भटक्या कुत्र्यांना तुम्ही अन्नदान करू शकता. एखादा कुष्ठरोगाला मंदिराच्या बाहेर जे गोरगरीब बसलेले असतात ना तर त्यांना तुम्ही दान करू शकता. तर बऱ्याच मंदिराच्या बाहेर पिठलं भाकरी, ज्याला आपण पिठलं सगळ्यांना माहिती आहे आपल्याला, तर ते पिठलं भाकरी नैवेद्य म्हणून दाखवला जातो. तर म्हणजेच नैवेद्य तर आपण वांग्याचं भरीत आणि भाकरी आहे ना तर तोच नैवेद्य दाखवणार आहोत. पण त्याच्याबरोबर अन्नदानासाठी बऱ्याच ठिकाणी ना जे पिठलं भाकरी आहे ना तर याचा नैवेद्य दाखवला जातो. तर नक्कीच जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही सुद्धा करू शकता. किंवा त्याच्याबरोबर जे जे काळं कुत्रं आहे ना तर त्याला आहे ना तर गोड खायला घालायचं असतं. मग आता काय गोड खायला घालायचं तर छोटीशी चपाती करायची. आणि आता काळं कुत्रं आहे का ताई, आमच्याकडे काळं कुत्रं नाही आहे, तर मग काय करू शकता. जर तुमच्याकडे काळं कुत्रं नसेल तर मग कुठल्या पण कुत्र्याला तुम्हाला अगदी छोटीशी चपाती करायची आणि त्याच्याबरोबर आहे ना तर थोडासा गुळाचा खडा असं तुम्हाला खाऊ घालायचा आहे. असं म्हणतात की जेव्हा कुत्र्याला खूप गोड खाऊ घालता आपण तेव्हा तर ते थोडंसं पिसळल्यासारखं करतं. अगदी बघा, छोटासा गुळाचा खडा असेल तर तो नाही तर त्याने वास जरी घेतला तरी पण खूप आहे, कारण एवढ्या कुत्र्यांना एवढं उद्या दान होणार आहे. तर मग आपलं त्याने खाल्लं नाही पण तुम्ही श्रद्धेने केलं, तुम्ही चांगल्या भावनेने केलं, हे खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या छोटीशी चपाती करा आणि अगदी अगदी त्या कुत्र्यांनी नाही खाल्लं तरी पण कुठल्या पण भटक्या कुत्र्यांनी खाल्लं तरी चालेल. आता उद्या जिलेबी ही ऑरेंज कलरची जिलेबी असते, तर ही सुद्धा आहे ना, ही कुत्र्यांना खाऊ घालायची असते. पण असं म्हणतात अतिशय गोड पण त्यांना खाऊ घालू नका की जेणेकरून त्यांना त्रास होईल. मग अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, जेव्हा तुम्ही मंदिरात जाल, कालभैरवांचं असेल किंवा महादेवांच्या मंदिरात असेल, तर जेव्हा तुम्ही तिथे जाल तर तेव्हा थोडीशी जिलेबी तिथे घेऊन जायची आहे आणि त्यांच्या चरणांजवळ ठेवायची आहे आणि ती तुम्ही कुठल्या पण मग गोरगरिबांना तुम्ही दान करू शकता. हे सुद्धा तुम्ही करू शकता. तुमच्याकडून जर यथाशक्ती जर दान करायची इच्छा असेल तर नक्कीच उद्या तुम्ही जिलेबी किंवा अगदी तुम्ही मोतीचूरचे लाडू, ज्याला आपण बुंदीचे लाडू म्हणतो, तर ते सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. तर हे सुद्धा तुम्ही त्यांच्या चरणांजवळ अर्पण करून तुम्ही दान करू शकता. तर या दिवशी दानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, म्हणून या गोष्टी तुम्ही दान करायला विसरू नका. आता त्याच्याबरोबर जसं मी तुम्हाला सांगितलं की राहू आणि शनी महाराजांचा काही त्रास असेल तर तुम्हाला अगदी असेल किंवा नसेल तरीसुद्धा तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तो काय करायचा आहे तर उद्या संध्याकाळी अर्थात मासिक धर्म सूतक विटळ असेल तर नाही करता येणार, तर मासिक धर्म असेल तर कोणाकडून तुम्ही करून घ्या. तर तुम्हाला काय करायचं आहे तर उद्या संध्याकाळी तुमच्या उंबऱ्याच्या बाहेर म्हणजेच आपल्या चौकटीवर आपला जो काही उंबरा आहे तर त्याच्या बाहेर तुम्हाला दिवा लावायचा आहे. दिवा हा चौमुखी लावायचा बरं का. तर चारी दिशेंना तोंड करून कणकेचा दिवा लावायचा आहे, पंती लावायची नाही. कणकेचा दिवा घ्यायचा आहे, त्याला काही दोन मुटके करायची गरज नाही. तर साधा दिवा घ्या कणकेचा आणि त्याच्यामध्ये मीठ आणि हळद वगैरे काही टाकू नका. तर साधा साधा तुम्ही दिवा घ्या, तर त्याच्यामध्ये तुम्हाला 4 वाती करायच्या आहेत आणि चारी दिशेंना 4 वाती, तर तसा तुम्हाला दिवा लावायचा आहे. तर दिवा लावल्यावर तर तुमच्या घरात जर तिळीचं तेल असेल तर ते तुम्ही अर्पण करावं आणि त्या दिव्यामध्ये मग तुम्ही काळे उडीद माहिती आहेत ना, तर ते अख्खे काळे उडीद तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता किंवा जर तुमच्याकडे काळे तीळ असेल तर ते तुम्ही टाकू शकता. तर संध्याकाळी हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. तर हा दिवा नंतर शांत होईल, नंतर तो तुम्ही निर्मलला टाकून देऊ शकता. आणि कालभैरवांच्या मंदिरात जाऊनसुद्धा जर तुम्हाला असाच दिवा लावता आला किंवा महादेवांच्या मंदिरात जाऊनसुद्धा जर तुम्हाला असाच दिवा लावता आला तर नक्कीच तुम्ही असाच दिवा उद्या लावायचा आहे. म्हणजेच तुम्हाला 2 दिवे लावायचे आहेत, एक तुम्हाला घरात, आता ताई घराच्या बाहेर म्हणजे कुठे, तर मग मी माझ्या घराच्या बाहेर जेव्हा माझा प्रवेश होतो तर तेव्हा माझी डावी बाजू आणि माझ्या घरात मी प्रवेश करते तर तेव्हा माझी उजवी बाजू. या पद्धतीने उंबऱ्याच्या बाहेर तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. दिव्याचा स्पर्श डायरेक्ट जमिनीवर करू नका. एखादी डिश घ्या किंवा कागद घ्या, त्याच्यावर थोडेसे तांदूळ टाका, हळद कुंकू टाका आणि नंतर तो दिवा तुम्ही लावू शकता. 2 वाती मिळून एक वात करायची आहे. वाती तुम्हाला 8 वाती घ्यावा लागेल बरं का. काय करतो आपण, एक जी सरळ वात आहे ना मग ती डायरेक्ट अशी लावतो नाही, मग त्या तुम्हाला चौमुखी त्या वातीसुद्धा तुम्हाला 8 घ्यावा लागेल. 8 का तर 2 वाती मिळून एक वात होते, म्हणजेच अशा 4-4 वाती जेव्हा तुम्ही घ्याल तर अशा 2-2 वाती करून तर त्या 8 होतात. समजलं असेल मला काय म्हणायचं आहे. तर 2 वाती मिळून एक वात करायची आहे. अशा तुम्हाला 4 वाती चौमुखी दिवा लावायचा आहे. तर अशा 2 वाती मिळून अशा तुम्हाला 4 वाती बनवायच्या आहेत आणि तो दिवा तुम्हाला लावायचा आहे. शांत जेव्हा होईल तर तेव्हा दुसऱ्या दिवशी तो दिवा तुम्ही निर्मला टाकून देऊ शकता. आणि इकडे जेव्हा तुम्ही मंदिरात जाता तर तेव्हासुद्धा चौमुखी दिवा तुम्हाला मंदिरात लावायचा आहे. दिवा लावल्यावर त्याच्यामध्ये काळे तीळ किंवा काळे उडीद जे तुमच्याकडे उपलब्ध असेल तर त्याच्यामध्ये ते टाकायचं आहे आणि कालभैरवांना प्रार्थना करायची आहे की माझा आता बघा भगवान शंकरांचा तो उग्र अवतार मानला गेला आहे की मला जर शनी महाराजांची साडेसाती असेल किंवा राहू खराब झाला असेल तर तो व्यवस्थित होण्यास मदत होऊन दे किंवा त्याचा जो काही त्रास आहे तर तो प्रभाव आहे तर तो कमी होण्यास मदत होऊन दे, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर नक्कीच हा चौमुखी दिवा ताई आमच्याकडे मंदिर नाही आहे तर मग तुम्ही महादेवांच्या मंदिरातसुद्धा लावू शकता. तर ताई महादेवांच्या मंदिरात जाणं शक्य होत नाही तर फक्त तुम्ही घरातही तो दिवा संध्याकाळी तुम्हाला लावायचा आहे. संध्याकाळी म्हणजे अगदी 6, 7, 7:30पर्यंत तुम्ही लावू शकता, कारण प्रत्येक महिला बिचाऱ्या कामासाठी बाहेर जातात. मग त्या जेव्हा येतील तर तेव्हा तुम्ही हा दिवा तुम्ही करू शकता आणि नक्कीच हा दिवा लावावा. आणि कालभैरव चालिसा, कालभैरव अष्टकम पठण करायला विसरू नका. सेवासुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. अगदी मंदिरात जाऊन नाही शक्य झालं तरी घरात तरी कालभैरव चालिसा तुम्ही श्रवण करू शकता. कालभैरव अष्टकम तुम्हाला पठण करायचं आहे. जेवढी तुम्हाला सेवा करता येईल तर तेवढी तुम्ही नक्की करण्याचा प्रयत्न करा. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.